नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात? चांगल्या आहात ना? चला तर मग माझ्या ब्लॉगला सुरुवात करू आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आता सकाळी झालेत बघा, किती सहा वाजत असतील आता. मी घेते बघा भांडे घासण्यासाठी. आज थोडासा मी उशीरच केला, कारण थोडीशी तब्येतही ठीक नव्हती त्याच्यामुळे. आणि हे घेतलेत बघा भांडे घासण्यासाठी. रात्री भांडे घासलेच नव्हते, आता थोडंसं बरं वाटत आहे. आणि मग मी सकाळी उठले आणि घेते बघा भांडे घासून. मुलं काय आणखीन उठले नाहीत, आता उठतील थोड्या वेळाने. आणि आपण रात्री भांडे भांडे ते घासून ठेवलेत का नाही, मग ते आपल्याला सकाळी सकाळी थोडंसं बरं पडतं आणि आपलेच कामं लवकर होतात. तरी पण मला तेवढा कामाला वेळ लागत नाही. मी मला कामं तेव्हाच उरकतात आणि फास्ट करते मी कामं. हे बघा, पण तब्येत बिघडली तर थोडं राहतातच ना. आणि हे बघा लगेच किचन ओटा पुसून ते घेतला ना, ते कपडा पण लगेच धुवून घेतला ना, वास येत नाही घाण आणि स्वच्छ राहतो तो कपडा पण आणि ओट्याचा पण वास येत नाही. आता घेते बघा लगेच फरशी पुसून. फरशी पुसत पुसत तुम्हाला बोलते पण, हो की नाही? आधी आपली किचनमध्ये किचनमधली ते फरशी ते पुसून घेतली, भांडे झाले की किचनमधली फरशी पुसायची. परत मग जाते बेडरूमकडे आणि आम्ही सर्व हॉलमध्ये झोपतो आणि नंतर हॉलमधलं पुसून घेईन. सर्वजण उठले तरी तरी आता एका एकाने उठतील आणि जातील आंघोळीला. पाणी ठेवलेलंच आहे. आता सर्वात पहिलं प्रतीक उठतो, मुलगा माझा छोटा, तोच उठतो आणि तो माझ्याबरोबरच मी उठले का नाही टिफिन ते रेडी होईपर्यंत उठून बसतो. मग मी पाणी ठेवलंच का गं म्हणतो. मी म्हणते हो बेटा ठेवलेलं आहे पाणी म्हणून सांगते त्याला. मग चला मी तुम्हाला ना माझ्या भावाच्या पुस्तकाबद्दल सांगितलं होतं ना, मग ते मी तुम्हाला वाचून दाखवते बरं का आज. पेज दुस हे पेज आहे, पहिलंच पेज आहे हे. आणि ते होतं आता आपण सुरुवात म्हणतो का नाही, ते होतं ते. आधार स्वप्नातल्या घरट्याला, अंधार स्वप्नातल्या घरट्याला जिंकण्याचा प्रयत्न करतोय, पण पहा तो आठवणीचा दिवा कसा घरट्यासाठी लढतोय. अंधार स्वप्नातल्या घरट्यातला घरट्यातला जिंकण्याचा प्रयत्न करतोय. पहा पण पहा तो आठवणीचा दिवा कसा घरट्यासाठी लढतोय. आपलं पण असंच असतं ना, आपण घरट्यासाठी लढतच असतो, पण काही हरकत नाही, आपल्या मुलांसाठी आपल्याला ते करावंच करावंच लागतं. त्याच्यामुळे आपण रडायचं नाही, लढायचं. आणि मा माझ्या भावाच्या असं काही मी कोणतंही वाक्य ऐक ऐकलं ना, मला जास्तच उत्साह येतो आणि मी माझ्या भावाला डोळे बंद करते आणि माझ्या भावा भावाने जे बोललेलं आहे का नाही ते असं पुढं दिसतं माझ्या, मग परत मला जास्त ऊर्जा भेटते आणि मी माझ्या ब्लॉगला सुरुवात करते. कसे कसा वा कशी वाटली कविता मग सांगा हां. चला आज काय बनवायचे बघा, साबुदाण्याची खिचडी. आज लेकरांना खायची साबुदाण्याची खिचडी. मग घेते बघा आता साबुदाण्याची खिचडी करायला. आणि ना आमच्या घरामध्ये दोन तीन दिवस झाले का नाही साबुदाण्याची खिचडी लागते आणि लेकरांना खूप आवडते. आणि आज सुट्टी पण होती प्रतीकच्या स्कूलला, तरी पण तो उठेल बघा, आता येईल, उठतोच तो, माझ्याबरोबरच उठतो. आणि म्हणतो, त्याचा पहिला शब्द काय असतो, मम्मी पाणी ठेवलंच का गं माझ्यासाठी आंघोळीला? मी म्हणते हो बेटा ठेवले. आंघोळ करतोस का, ब्रश घेतलंस का करून? तो म्हणतो हो मम्मी ब्रश केले. आंघोळीला जाईल आणि इथे बघा असं. आणि आता मी त्या त्याला सांगत आहे सगळ्यांना उठ उठव म्हणून. आणि हे बघा घेते आता. आणि हे मिक्सर ना माझं खूप छान आहे बरं, थोडंसं असं वर ठेवलं का नाही तेव्हाच बारीक होते. माझं दुसरं मोठंवालं होतं पण ते ना जागाच खूप घ्यायचं, त्या जागेमुळे ना मी ते बदलून टाकलं आणि हे दुसरं घेतलं नवीन. माझी भिशी दहा हजाराची मी भिशी बायका बायकांमध्ये टाकली होती, तेव्हा ही भिशी घे निघाली आणि हे घेतलं. एक मिक्सर घेतलं आणि हा गॅस घेतला तीन शेगडीचा. तुम्हाला सांगितलं होतं बघा हे तीन शेगडीचा गॅस. आता आता ना स्वयंपाक खूप फास्ट व्हायला लागलाय, तीन तीन इकडे लावलं का नाही तेव्हा स्वयंपाक होतो आणि आपल्याला पण छान वाटतं स्वयंपाक करायला. आपला स्वयंपाक लवकर लवकर झाला ना आणि घाई गडबडीमध्ये ना स्वयंपाक करायला खूप छान वाटतं, पटकन होतो स्वयंपाक. चला अशी कढई घ्यायची बघा, म्हटलं ना येतो म्हणून आलाच बघा, आंघोळ करून आला आणि आता गेलीत बघा.
हे गेलेत आता आंघोळीला. मग आंघोळी ते झाल्या की लगेच खायला द्यावं लागते <laughs> नाश्त्याला. मग आपले बटाटे असतात का नाही, त्या बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या वरच्या आणि छोटे छोटे असे हे करून घ्यायचे, मधून स्लॅशेस करून घ्यायचे आणि टाकून द्यायचे तेलामध्ये. छान असं वर खाली करून घ्यायचं. कोणाकोणाला पोटॅटो जास्त आवडतात, कोणाकोणाला कमी. आता मी कमीच टाकलेत. पोटॅटो प्रतीकलाच तेवढे आवडतात, मग तोच खाईन. आणि आमचे पण मागतो ह्याच्यात, मम्मी तुला नाही खायचं का, मला दे म्हणतो त्याच्यानं. आणि परत छान असं वरखाली करून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं छान. आणि आपला हिरवी मिरची पेस्ट असते का नाही, ते वाटून घ्यायची. मी काय करते, ह्याच्यामध्ये आपण मिरची ते टा कट करून टाकतो का नाही, ती मिरची ना लेकरं खातच नाहीत, त्याच्यामुळं काय करायचं आपण वाटून टाकायची मिरची, मग ती मिरची त्यांच्या पोटामध्ये पण जाईल, तसं करायचं. आणि मी शक्यतो तशीच करत असते. हे बघा असे काढून घ्यायचे. आणि केव्हा पण ना साबुदाण्यामध्ये आपण हे तळून घेतलेत का नाही आता पोटॅटो, ते पोटॅटो काय करायचे तेलामध्ये तळून घेतल्यानंतर आपण साबुदाणा करतो का नाही, नंतर टाकायचे. बघा मी हिरवी मिरची ते टाकली ना अगोदरच छान असं, मग नंतर साबुदाणा टाकायचा, छान असं वरखाली करून घ्यायचं. मग नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, वरखाली वरखाली छान असं करायचं. बघा झाला ना साबुदाणा छान. मग नंतर पोटॅटो. चला या खायला, मग खाऊत आपण साबुदाणा. हे बघा, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान खा आणि छान रहा. हे बघा घेतलं आता साबुदाणा खायला. प्रतीक तर अगोदर बसतो त्याला, कारण साबुदाणा खूप आवडतो. आणि हे बसलेत बाजूला, ते व्हिडिओमध्ये यायला थोडंसं हे करतात, येत नाहीत. आणि मुलगी आहे बघा थांबलेली, लगेच तिनं चहा पण आणलाय करून. आणि नंतर आम्ही गेलो होतो बाहेर, मग तिकडून आणलं पनीर मंचुरियन. हे दोघांनी मिळून खाल्लं, बहीण भावानी. या चहा घ्यायला मग. अच्छा, टाटा, बाय.